नमस्ते मित्रांनो, Yogita farming business या युट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. तर आज आपण बोलणार आहोत की शेळी पालन. तुम्ही इथे बघू शकता, आता शेळी मस्तपैकी चारा खात आहे आणि मी तुमच्यासोबत व्हिडिओ बनवत आहे. तर शेळी पालन हा हे खूपच कठीण असतं, कारण की म्हणजे ज्यांच्याकडे शेत नाही आहेत किंवा त्यांना रोज त्या शेळ्या सोडून बाहेर चारण्यासाठी घेऊन जावं लागतं, तर त्यांच्यासाठी शेळीपालन खूपच कठीण विषय आहे. म्हणजे पावसाळ्यात तर खूपच कठीण होतं, उन्हाळ्यात आणि हिवाळ्यात काही वाटत नाही, कारण की बाहेर बाहेर मोकळं वातावरण असल्यामुळे आपण शेळ्यांना बाहेर आणू शकतो चरण्यासाठी. आणि हिवाळ्या आणि हिवाळ्या आणि उन्हाळ्यामध्ये सुकलेला चारा पण असतो, तर आपण तो चारा पण त्यांच्यासमोर टाकू शकतो. तसं पावसाळ्यामध्ये म्हटलं तर जे झाडपाला आहे बाहेरचा, शेळ्यांना मोकळं सोडलं तर त्यांच्या पायाला जे आहे ते चिखल्या होण्याची संभावना असते, किंवा मग जो झाडपाला आहे हिरवा तो खूप पाण्याने ओला असल्यामुळे तुमच्या शेळ्या ज्या आहेत त्या खात पण नाहीत. आणि बहुतेक म्हणजे त्या जो कोवळा पाला आहे पावसाळ्याचा त्याच्यावरती भरपूर प्रमाणात किडे किंवा अळ्या वगैरे आणि खूप रोगराई असल्यामुळे शेळ्या पण आजारी पडण्याचं खूप जास्त प्रमाण असतं. तर त्याच्यामुळे खरंच हा शेळी म्हणजे ज्याच्याकडे शेती वगैरे नाही, ज्याच्याकडे घरचा चारा अवेलेबल नसतो, त्यासाठी शेळीपालन हा खूपच त्रास त्रासदायक असा विषय आहे. पण हो, तुम्ही जर एक चांगलं नियोजन करून जर शेळीपालन जर केलं तर तुमचं शेळीपालन हे सक्सेस होणार आहे. आणि दुसरं एक मला एक बोलायचं आहे की बहुतेक युट्यूबर आहेत बघा, ते आपल्याला युट्यूबवर व्हिडिओ दाखवताना खूप अतिशय रंगून वगैरे दाखवतात की खूप त्रास नाही आहे किंवा खूपच प्रॉफिट होतो किंवा खूप नफा भेटतो तुम्हाला, खूप सांगत असतात. पण माझं एक म्हणणं आहे त्या युट्यूबरांसाठी की इतकं पण रंगवून वगैरे सांगू नका, कारण की स्वतःला जो अनुभव असतो ना त्या अनुभवावरून सांगत चला. कारण की आता मी स्वतः शेळ्या पाळत आहे तर मला कशा पद्धतीनं त्रास होतो किंवा मी त्यांचं कशा पद्धतीनं करते, मी याच बेसवर माझे युट्यूबचे व्हिडिओ बनवत असते. तर तुम्ही पण तेच करा. म्हणजे अक्षरशः युट्यूबवरचे व्हिडिओ बघून एखादा जो इच्छुक असतो की मला शेळीपालन करायचं आहे, तो डायरेक्टली काय करतो, खूप सारं भांडवल त्यात असतो, साधारण शंभर दीडशे शेळ्या घेतो किंवा मग त्याच्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात शेड वगैरे बांधतो मग शेळीपालन करतो. त्याच्यामध्ये डायरेक्ट उतरतो आणि मग काय होतं की त्याला अनुभव नसतो, मग शेळ्यांना चारा कमी पडतो किंवा मग जे पिल्लं असतात त्यांचं संगोपन कसं करायचं हे माहीत नसतं, मग त्याच्यामुळे पिल्लं पण मरतात.
खूप समस्या त्याच्या समोर येतात आणि मग नंतर शक्यतो तो काय होतो, मग तो कंटाळतो आणि एखाद्या वर्षामध्ये तो त्याचं जे शेळी पालनाचं शेड आहे ते पूर्णपणे बंद करतो. तर असं होतं शेतकऱ्यांचं युट्यूबवरचे व्हिडिओ बघून. तर असं न होण्यापेक्षा चांगली तुम्हाला माहिती सांगायची, तुम्हाला शेळीपालन जर करायचं असेल, मनापासून करायचं असेल, हो, हा बिझनेस खूपच चांगला आहे आणि तो प्रत्येकानं केलाच पाहिजे. कारण की शेळीपालन म्हणजे तुम्ही एक एक्झाम्पल म्हणून दहा तुमच्याकडे बकरं असते, दहा ते वीस जरी बकरं असते तरी तुम्ही एक सोबत त्यांची जर विक्री केली तुम्हाला दीड ते दोन लाख रुपये हे मिळतात. हे खरं, पण त्याच्यामागे मेहनत पण आहे आणि त्याची सुरुवात तुम्ही कशा पद्धतीने करू शकता. म्हणजे तुम्हाला सुरुवात जर करायची आहे तर त्याच्यात त्याच्यामध्ये पहिले अनुभव घ्या. म्हणजे तुम्ही साधारण चार ते पाच शेळ्यापासून तुम्ही तुमचं जे शेळीपालन आहे ते चालू करा. कारण की चालू करा आणि नंतर मग एक वर्ष दीड वर्ष अनुभव घेऊन बघा. त्यांच्यावर अभ्यास करा की त्या शेळ्या म्हणजे त्यांना सर्दी झाली किंवा त्यांना जुलाब वगैरे झाले तर तुम्ही कशा पद्धतीने त्यांचं नियोजन करू शकता किंवा त्यांना कुठल्या पद्धतीचं औषधं वगैरे देऊ शकता. हे सगळं माहिती घ्या किंवा मग तुम्ही एखादा जो शेळी पालक आहे त्याच्याकडे ट्रेनिंग घ्या आणि मग नंतर तुम्ही तुमचं जे भांडवल आहे ते गुंतवा आणि नंतर एक चांगलं शेड बनवा. नंतर त्याच्यामध्ये शंभर एक शेळ्या घेऊन तुम्ही त्याचं शेळीपालन चालू करा. कारण की अशा पद्धतीने जर केलं तर तुमचा हा लॉस होणार नाही. तर त्याच्यामुळे सुरुवात करताना पहिले चार ते पाच शेळ्यांपासून चालू करा आणि नंतर मग तुम्ही त्याच्यामध्ये पुढे वाढवू शकता. आणि दुसरं एक म्हणजे त्रास म्हणजे त्रास होतो, पण कष्टाशिवाय पर्याय नाही. आपल्याला पैसा हवा असेल किंवा त्याच्यापासून फायदा हवा हवा असेल तर कष्ट हे करावेच लागतात. कारण की कुठलीही गोष्ट कष्टाशिवाय साध्य होत नाही. तर त्याच्यामुळे सुरुवातीला पहिले कष्ट करण्याची तुमची हिंमत ठेवा की तुम्ही कष्ट करू शकता आणि नंतरच मग ह्या बिझनेसमध्ये तुम्ही उतरू शकता. आणि हे चांगला आहे बिझनेस हा. तुम्ही एक शेळीवर एक चांगल्या प्रमाणात अभ्यास करून तुमचा बिझनेस चालू करा. एक म्हणजे तुमच्या ज्या शेळ्या आहेत त्या पावसाळ्यामध्ये तुमच्या फार्ममध्ये बारीक बकरं नको अशा पद्धतीनं त्यांच्या त्यांचे त्याच्यामध्ये तुम्ही सिमेन टाका. म्हणजे जानेवारी ते जून महिन्यामध्ये तुमच्या ज्या शेळ्या आहेत त्या गाभण राहायला नको. म्हणजे तुम्ही एक दिवाळीनंतर जर त्यांची ए आय जर केली तर त्या अर्थातच हिवाळ्यामध्ये किंवा उन्हाळ्यामध्ये डिलिव्हरी होऊन उन्हाळ्यात त्यांचे जे पिल्लं आहेत ते मोठे होऊन जातील आणि मग पावसाळ्यामध्ये टेन्शन राहणार नाही. आणि हो, पावसाळ्याच्या सुरुवातीला जर तुम्ही त्यांना गाभण जर केलं तर बरोबर पावसाळ्यानंतर.
हिवाळा येतो तर हिवाळ्यामध्ये त्या डिलिव्हरी होतील आणि मग नंतर अशा पद्धतीने तुम्ही त्यांचं व्यवस्थित त्यांच्या ज्या बकऱ्यांचं आहे त्यांचे संगोपन व्यवस्थित करू शकता आणि बकऱ्यांमध्ये जी मरतीची जी संख्या आहे ती कमी होऊ शकते. कारण पावसाळ्यामध्ये बकरं सांभाळणं म्हटलं तर खूपच कठीण असतं. त्यांचं पालनपोषण करणं किंवा मग ते बकरं काय करतात, म्हणजे ते बकरं काय करतात की बाहेर येतात, बाहेर जो जो कोवळा चारा वगैरे आहे तो खातात, त्याच्यावर किडी बुरशी त्यांच्या पोटात जाऊन मग त्यांना जुलाब वगैरे होऊन त्यांची मरणाची संख्या फारच असते. तर अशामुळे तुम्ही साधारण पावसाळ्यामध्ये त्या जन्म त्या डिलिव्हरी होणार नाही याची काळजी घ्या आणि दसऱ्यानंतर दिवाळीनंतर तुम्ही तुमच्या शेळ्यांना गाभण करू शकता. तर अशा पद्धतीनं शेळी पालन त्रासदायक आहेतच, पण तुम्ही जर व्यवस्थित आणि थोडासा अभ्यास करून जर त्यांचं goat farming चालू केलं तर तुमचा जो गोट फार्मचा बिझनेस आहे तो अशातच सक्सेस होण्यास मदत होईल. तर मग हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी तुमच्यासाठी खूप असे व्यवस्थित आणि चांगले चांगले व्हिडिओ घेऊन येणार आहेत, पण त्यासाठी तुम्ही माझा व्हिडिओ जर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या आणि त्याचसोबत तुमचं काही कमेंट जरी असेल तर त्या मला तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. मी तुम्हाला त्याचा उत्तर देण्याचा अगदी मनापासून प्रयत्न करेल.